आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अक्कलकोट शहर व तालुक्यात गुरुवारी पुष्प नक्षत्राच्या पावसानं सलग चौथ्या दिवशी जोरदार हजेरी लावली. शहर व तालुक्यात दुपारी व सायंकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली. बुधवारी किनी जेऊर मंडलात जोरदार पाऊस झाला. अक्कलकोट मंडलासह सर्वत्र 3 दिवस चांगला पाऊस झाला. चौथ्या दिवशीही पाऊस झाला. या पावसानं पिकांना जीवदान मिळाले. 4 दिवसापासून लाभक्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस पडला आणि कुरनूर धरणाची वाटचाल शंभरीकडे सुरू झाली आहे. आपत्कालीन परिस्थितीवर मात करण्यासाठी बुधवारी धरणातून 3 दरवाजाद्वारे प्रति सेकंद 300 क्युसेक पाणी सोडण्यात आलंय. धरणात बुधवारी सकाळी 91.30% पाणीसाठा झालाय. धरणात 750.65 दशलक्ष घनफूट प्रत्यक्ष पाणीसाठा झालाय. लाभक्षेत्रातील पावसामुळे बोरी व हरणा नदीच्या पात्रातून प्रचंड प्रमाणात पाणी येऊन मिसळत आहे. हवामान विभागाकडून अजूनही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आल्यानं बोरी पाटबंधारे विभागाकडून नदीकाठच्या गावांना लेखी स्वरूपात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. इतिहासात जून जुलै महिन्यात कुरनूर धरण पूर्ण क्षमतेनं ही पहिलीच सुखद वेळ आहे. यंदाचा पावसाळा हा जनतेसाठी जमेची बाजू आहे. धरण भरले त्यामुळे पुढील वर्षाची चिंता मिटली आहे, परंतु यापुढील पावसामुळे जी परिस्थिती निर्माण होईल यासाठी सर्वांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.